नमस्कार मित्रांनो, आज आपण flower show पाहायला जाणार आहे. फुलांचा उत्सव. 2 लाखाच्या वरती फुलं एकाच ठिकाणी तुम्हाला सजवलेले पाहायला मिळतील. पुण्यामध्ये इम्प्रेस गार्डनमध्ये ह्या 24 ते 27पर्यंत हा शो चालू आहे. तर आपण आतमध्ये बघू. आवडला तर शेअर करा. पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. 24 ते 27 तारखेला पर्यंत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. दोन पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहे, तर दोन्ही पार्ट बघायला विसरू नका आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. चला आपण व्हिडिओ पाहू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण empress garden flower show ला आलेलो आहे. इथे दरवर्षी हा फ्लावर शो भरतो. Empress garden camp Pune. त्याचा डिटेल पत्ता मी पुढे सांगणारच आहे. इथे तिकीट काउंटर आहे. याचे तिकीट आहे 60 रुपये प्रत्येक व्यक्तीसाठी. तर चला आपण आतमध्ये फ्लावर शोला पाहू. मित्रांनो, हे एम्पायर गार्डनला दरवर्षी हे फ्लावर शो फुलांचं प्रदर्शन भरतं. खूप मोठं आहे. जवळजवळ 20 ते 25 एकरामध्ये हे तुम्हाला फ्लावर शो पाहायला मिळेल. यावर्षी तुम्हाला 24 तारीख ते 27 तारीख, 24, 25, 26, 27 या 4 दिवस आपल्याला हे फ्लावर शो पाहायला मिळणार आहे. याचं टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हा फ्लावर शो चालू राहणार आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप डिझाईन केलेली आहे फुलांची, किती मस्त आहे. याचा पत्ता आहे एम्प्रेस बॉटनिकल गार्डन, रेसकोर्स मैदानाच्या समोर, कॅम्प, पुणे सोलापूर रोडने तुम्ही जर आला तर आंबीलओढा चौक आहे. आंबीलओढा चौकावरनं लेफ्ट मारला की तुम्ही एम्पायर गार्डनला पोहोचता. स्वारगेटपासून 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि हडपसरपासून 5 किलोमीटरच्या अंतरावरती हे एम्पायर गार्डन आहे आणि पुणे स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती एम्पायर गार्डन आहे. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ दोन पार्टमध्ये होणार आहे. एक पार्टमध्ये आपल्याला फुलांची डिझाईन आणि हे बघायला मिळणार आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला बोनसाई झाडांची प्रदर्शन व गुलाबांच्या झाडांचे प्रदर्शन व तुम्हाला जिथे झाडांची विक्री होणार आहे फुलांच्या झाडांची, त्यांचे स्टॉलचे प्रदर्शन असे सेकंड पार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सेकंड पार्ट पण आपण पाहायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती पुणे शहरातील पर्यटन स्थळांची तुम्हाला प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पाहायला विसरू नका. इथे आपल्याला 70च्या वरती प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, इथे असे सेल्फी पॉइंट पण ठेवलेले आहे, इथे तुम्ही बसून फोटो पण काढू शकता. आणि हे गार्डन empress garden हे प्री वेडिंग शूटिंगसाठी खास प्रसिद्ध आहे. मित्रांनो, याचा पूर्ण पत्ता आणि टायमिंग हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. किती बघू शकता तुम्ही, किती मस्त डिझाईन केलेली आहे फुलांची. तर एकदा तुम्ही एम्प्रेस गार्डनला आवर्जून भेट द्या. परत तुम्हाला सांगतो, 22, 24, 25, 26, 27 जानेवारी या 4 दिवसामध्ये हे प्रदर्शन असणार आहे. तिकीट यायचं 60 रुपये. येथे तुम्हाला विदेशी देशी प्रकारचे फुलं तुम्हाला इथे मिळते, बघायला मिळते. आणि तुम्ही इथे 50 स्टॉल आहे, तिथे तुम्ही फुलांची झाडे, प्लांट पण खरेदी करू शकता. हे बघा किती सुंदर डिझाईन केलेले आहे. आणि हे कायमस्वरूपी डिझाईन वालं झाडे हे डिझाईन इथं.
मित्रांनो, आवर्जून एकदा एम्प्रेस गार्डनला भेट द्या. 24, 25, 26, 27 4 दिवस हे प्रदर्शन आहे, तर आवर्जून भेट द्या. 60 रुपये तिकीट आहे.
येथे छोटेखानी कारंजे पण आहे, इथे पण सेल्फी काढायला खूप लोक थांबली होती. हे कारंजे पण बघू शकता. खूप मनमोहक दृश्य आहे. तुमच्या मित्र परिवारांना किंवा घरच्यांना घेऊन आवर्जून तुम्ही एम्प्रेस गार्डनला भेट द्या.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सारसबाग, असे विविध प्रकारचे पु ल देशपांडे उद्यान, असे विविध प्रकारचे आपल्या चॅनलवरती उद्यानांचे पण व्हिडिओ ते आवर्जून पाहायला विसरू नका दादा. हे तुम्ही प्रदर्शन आता एन्जॉय करा आणि जर प्रदर्शन आवडलं, व्हिडिओ जर आवडला तर कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे किती सुंदर डिझाईन केलेली फुलांची, रंगबेरंगी फुलां बघून असे प्रदर्शन मित्रांनो जम्मू काश्मीरला असे प्रदर्शन खूप भरतात, पण आपल्या पुण्यामध्ये हे आपल्याला दरवर्षी इम्प्रेस गार्डनला तुम्हाला पाहायला मिळेल. याची डिझाईन करून व्यवस्थित आहे. 60 रुपये तिकीट पण काही वाटत नाही. एकदा बघितलं की तुम्हाला मनमोहक होतं आणि तुम्ही इथं प्लॅन्ट पण खरेदी करू शकता. आणि तुम्हाला बॉन्साई झाडांचे तुम्ही झाडं बघितली नसेल तर तुम्हाला जवळजवळ 100च्या वरती बॉन्साई झाडं पण पाहायला मिळतील.
<laughs>
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पुणे शहरातील होलसेल मार्केट, पुणे शहरातील पर्यटन स्थळे आणि पुणे मेट्रोचे आपण व्हिडिओ सेपरेट सेपरेट प्लेलिस्ट दिलेली, ती पण बघू शकता. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पु ल देशपांडे उद्यान आणि असे 4 व्हिडिओ दिलेले, ते पण पाहायला विसरू नका. आणि पत्ता आणि टायमिंग पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो आवर्जून पहा. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत आला, आता दुसरा पार्ट बघायला विसरू नका. दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला परत एकदा सांगतो, जिथे जिथे आपण झाडं खरेदी करू शकतो असे स्टॉल आहे. बॉन्साई झाडांचे तुम्हाला छोटे छोटे बॉन्साई झाडांचे तुम्हाला प्रदर्शन बघायला मिळेल. आणि तुम्हाला विविध प्रकारचे छोटे प्लांट कसे खरेदी करायचे हे तुम्हाला आपण तिथं प्रत्यक्ष विचारलेले ते पाहू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि दुसरा पार्ट बघायला विसरू नका. आणि एकदा आवर्जून आपण एम्प्रेस गार्डनला भेट द्या 24 ते 27 तारखेच्या दरम्यान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.